विचारपीठावरील सर्व सन्माननीय प्रचारक आणि आमच्या समोर जे बसलेले सगळे गावागावातून आलेले, आणि सुरगाव हे छोटंसं गाव आहे. आताच गुरुजींनी सांगितलं अडीचशे ते तीनशे लोक आहेत, म्हणजे शंभर घराची वस्ती असेल. वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर एक गाव आहे, त्याही गावाचं नाव आहे सुरगाव. आणि सुरगावला मी एकदा गेलो होतो, त्यांनी मला बोलावलं होतं. तिथे रंगमुक्त होळी हा उपक्रम परिधान करतात, रामधून काढली जाते आणि एक छोटंसं कीर्तन करून एखाद्याला बोलावून गावातल्या काही मानवाचा सत्कार करतात आणि नंतर मग महाप्रसाद म्हणून कार्यक्रम करतात. अशा प्रकारचा कार्यक्रम वर्धा जिल्ह्यामध्ये सुरू आहे. त्या गावाचं नाव आहे सुरगाव. आता मी दुसऱ्यांदा, मला वाट माहीत नव्हतं की या जिल्हा आपल्या जिल्ह्यामध्ये सुरगाव आहे म्हणून. आणि सगळ्यांना माहीत असते की आपण इकडे वनशेती म्हणजे जंगल लागून असते आणि जंगलाचा काही भाग आपण आपल्या घरच्या लोकांसाठी, आपल्या उपजीविकेसाठी थोडासा भाग आपण शेती त्याच्यावरती करतो, पण ती अधिकृत राहत नाही, तर तो पट्टा आपल्या नावाने नसते. शेती असते पण तो पट्टा नसतो. म्हणून तसेच तुम्ही भजन करायचे, पण भजनाचं मंडळाचं गुरुदेव सेवा मंडळाचा पट्टा तुमच्याकडे नव्हता. वावडे सर, आज तो पट्टा भेटला, सात बारा भेटला गुरुदेव सेवा मंडळाच्या तुमच्या रजिस्ट्रेशनचा, आणि आज तारीख आहे सात बाराच आहे. मी सकाळी गडचिरोलीला गेलो, सहा वाजता निघालो, नऊ वाजता पोहोचलो. तिथे ग्रंथालय संघटनेचं राष्ट्र म्हणजे जिल्हास्तरीय अधिवेशन होतं. ते उद्घाटक वगैरे आले नव्हते, त्यांनी मला बोलावलं. सकाळी गेलो, थंडी लागत होती, पण तुम्ही इथं आल्यानंतर माझ्या खांद्यावर शाल दिली, बरं वाटलं. तुमचा आभार या ठिकाणी, कारण ही शाल आता पुढे कामात येणार आहे, थंडी वाढत आहे. आणि म्हणून आपल्या गावाला मंडळ स्थापन करणे हीच मोठी खरी क्रांती आहे. कारण गुरुदेव सेवा मंडळ, बघा महाराज मागे आहे आमच्या, त्यांच्यासमोर आम्ही बसलो आहे पोरं त्यांचे, आणि ते तुमच्याकडे पाहत आणि तुम्ही आमच्याकडे पाहत आहे. काय सांगत आहे बा, तर हा तत्वज्ञानाचा कार्यक्रम आहे. प्रत्येक मंडळाला एक तत्वज्ञान असते, एक विचार असतो, आणि आपण काय करायचं आहे, कसं करायचं आहे हे समजून घेण्यासाठी हा कार्यक्रम आहे. गुरुदेव सेवा मंडळ हा कुठल्याही पक्षाचा कार्यक्रम नाही, धर्माचा नाही, पंथाचा नाही, मानवतेच्या कल्याणाचा, उत्थानाचा हा कार्यक्रम आहे. अर्थात गावाच्या विकासाचा कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी मंडळ आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये महाराजांनी आरती मंडळ स्थापन केलं, स्वातंत्र्य आंदोलनात उडी घेतली. आपल्याच जिल्ह्यामध्ये चिमूर हे गाव त्यांनी स्वतंत्र केलं, तीन स्वतंत्र होतं, प्रेरणास्थान तुकडोजी महाराज होते. असे एक प्रार्थना, सामुदायिक ध्यान, आपल्या घराचा परिसर सामूहिक स्वच्छता अभियान साप्ताहिक करा. भजन तुम्ही करू शकता साप्ताहिक, रामधून तुम्ही साप्ताहिक करू शकता. असे अनेक उपक्रम आपल्या होतं काय याच्यामुळे? याच्यामुळे आपल्या मनामध्ये सेवेचा भाव वृद्धिंगत होतो. लोकांच्यासाठी लोकांनी तयार केलेलं मंडळ, लोकांच्या सहभागातून असलेलं मंडळ म्हणजे गुरुदेव सेवा मंडळ आहे. एक उदाहरण तुम्हाला सांगतो. इकडे एक गाव होतं, एक तालुका सावलीमध्ये मला बोलावलं होतं. सकाळी रामधून निघाली, रामधून निघाली तर रामधून सुरू असताना एक बाई बाहेर उभी होती. रामधून म्हणजे दिंडी, भजनांची दिंडी पावडे सर. ती बाई अशी म्हणाली की या रामधूनमुळे मी जिवंत आहे म्हणाली कासरगोटीवर सर. मला समजलं नाही याचा अर्थ, रामधूनमुळे मी जिवंत आहे अशी ती म्हणाली. मला समजलं नाही रामधून म्हणजे. मी तिला विचारलं, ताई असं का म्हणताय? आजी म्हणे का सांगू, आम्ही म्हणे हे रो आमच्या गावाला रोज गुरुदेव सेवा मंडळाची साप्ताहिक रामधून निघायची, गुरुवार दिवस होता. सकाळी घरासमोर रामधून आली आणि त्या भजनातला एक लक्ष्मण नावाचा गुरुदेव सेवक होता, त्यांनी आवाज दिला, सीताबाई अबा घरासमोरचं अंगण झाडलं नाही का जी, काही दिसत नाही, सामसूम दिसते. आवाज दिला. माझ्या जे उठणं होत नाही तर मला ताप आला होता, माझ्या नवऱ्याला ताप आला होता, आम्ही दोघे खाटेवर होतो. आम्ही आतूनच आवाज दिला की आम्ही दोघे तापाने आहो, मुलं बाळं तर घरी नाही, मला आम्हाला मुलंच नाही, म्हणून मी झोपली आहे बा. तर ते सगळेजण भजन थांबवलं, ते घरात आले. त्या दोघांनी सगळ्यांनी पाहिलं की भरपूर ताप आलाय. म्हणे पैसे नाही आहे तर मग कसं कराल, आता धान निघाल तेव्हा जाऊ म्हणतो. एवढी गरिबी सर, सावली कसं गाव आहे, खूप गरिबी, पैसे नाही. तर त्या सेवा मंडळाच्या लोकांनी पैसे गोळा केले सर आणि त्यांना ॲटो करून दिला गावातला. तो ॲटो गडचिरोलीला गेला डॉक्टर कुंभारेकडे. कुंभारेने त्या दोघांना भरती केलं. दोन दिवस ते भरती राहिले, नंतर घरी आले. ते म्हणाले मी रामधूनमुळे जिवंत आहे, सेवा मंडळामुळे जिवंत आहे. किती मोठी गोष्ट आहे. एक वाक्य आहे महाराजांचं, कोणतं माहित आहे? अनंत दाने अनंत यात्री मिळतात ती तुकड्याला. काय म्हटलं आहे? अनंत दाने, तुझं नाव निघालं का नाही आज? हे आहे सेवेचं महत्व. सेवा ही धनसंपत्ती खरी, न सरे जन्मो जन्मांतरी. मित्रांनो अनेक काही गोष्टी सांगता येईल. हे बघा, विश्वास भाऊ सूर यांनी चितेगावला संकल्प केला की मी माझ्या गावाला भिंतीवरती ओव्या लिहीन आणि आपल्या गावाला भिंतीवरती ओव्या लिहिल्या. काय फायदा होतो माहित आहे? भिंतीवरती ओव्या लिहिल्यामुळे काय फायदा होतो? भिंती बोलक्या होते सर, भिंतीच बोलक्या होतात. मी माझा एक गाव दत्तक घेतलं होतं गडचिरोली जिल्ह्यामधलं कुरंडी चक, नक्षलग्रस्त गाव, आणि मंडळाचा विचार उद्यवण्याचं काम करावं. त्या गावच्या आदिवासी लोक होते आहेत, त्यांनी गावच्या भिंतीवरती ग्रामगीता लिहिली. मी आठ दिवसांनी गेलो त्या गावात पुन्हा दुसऱ्यांदा, म्हणजे दर महिना दर महिन्यात चक्कर मारत होतो. त्यावेळेस मी जेव्हा पाहिलं तर त्यांनी सांगितलं की सर म्हणजे आमच्याकडे लग्न होतं, लग्नामुळे बाहेरचे लोक आले होते, ते त्या ओव्यावर भिंतीवरच्या ओव्या कागदावर लिहून घेत होते. गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा. आम्ही म्हटलं तुम्ही का लिहिता? अहो म्हणे किती सुंदर ओवी लिहिलेली आहे. भिंती हा बोलक्या केल्यामुळे त्याचा प्रचार प्रसार हा मोठा होतो. हे किती छोटंसं काम किती मोठं आहे. विश्वाजी सूर यांनी केलं, त्यात जोरदार टाळ्या वाजून असते. माहित आहे इलेक्शन असते, दर पाच वर्षांनी घ्यावंच लागते इलेक्शन गावागाव. तो आपल्या संविधानाचा भाग आहे, लोकशाहीचा भाग आहे. इलेक्शन आला का आपण जवळचे लोक दूर होतो, एकामेकाचं तोंड नाही पाहत, खूप राग येते वेगळ्या पक्षाचे लोक असले का. इलेक्शन संपलं, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती असे अनेक इलेक्शन होत राहते. ग्रामपंचायत सगळ्यात डेंजर इलेक्शन. आणि मग लोक दुभागले जातात इलेक्शनमुळे. पण लोक दुभाग मनात दुभागलेल्या लोकांना एकत्र करण्याचं कुठलं साधन आहे? त्याचं नाव आहे गुरुदेव सेवा मंडळ. एकच असं मंडळ आहे की ते सगळे लोक इथे एकत्र येतात आणि आपला महाराजांचा विचार समजून घेतात. मनातले काही भेद असतील आपोआप समजते. ह्या विचारात आलं तर समजते की नाही आपण आता चूक झाली, आता ती दुरुस्त केली पाहिजे. हळूहळू हळूहळू आपली आत्मिक उन्नती होते. साधी तुम्हाला ध्यान जरी करायचं असेल ना, सकाळी ध्यान करते वाटत. सांगायचा अर्थ हा जो देवाड्याची अशी सकाळी ध्यान जरी करायचं असलं ना, सकाळी पाच वाजता तुम्हाला चार वाजता उठावं लागते, थंड पाण्याने आंघोळ करावं लागते. कमी आहे का ते तर सोपं काम आहे का? सकाळी उठून ते थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने ते उठून मग लवकर रात्री लवकर झोपावं लागते बरी बाबा, लवकर नाही झोपलं तर बिघडलं काम. म्हणजे तुम्हाला पूर्ण शिस्तच लागली ना. मग जेवण बरोबर, जेवण नाही केलं तर सकाळी सगळं प्रॉब्लेम होतो. जेवण म्हणजे आहारात दुरुस्ती होते, आहार, विहार, निद्रा हे पूर्ण दुरुस्त होण्याचा कार्यक्रम म्हणजे ध्यान आहे पावले. इतकं सोपं आहे का? आणि जे लोक ध्यान करते नेहमी त्या चेहऱ्याकडे पाहत तेज असते चेहऱ्यावर. अपने आत्म के चिंतन में हरदम जागृत रहना है, ओ हम सो हम श्वास से अपनी अंतर्दृष्टि को निरखना. आपल्या अंतर्दृष्टीला निरखण्याचा कार्यक्रम म्हणजे ध्यान आहे. महाराजांनी काय केलं माहित आहे? महाराजांनी हा विचार केला की ध्यान करण्याचं काम तर साधू संतांकडे दिलं आहे का? त्याला हिमालयात जायची गरज आहे का? नाही. सुरगावले ध्यान करता येते, फुरडे येथे ध्यान करता येते, आपल्या गावी ध्यान करता, आपल्या घरी ध्यान करता येते. ती ताकद, ती आध्यात्मिक शक्ती, ती ऊर्जा वंदनीय महाराजांनी तुम्हाला सर्वांना दिलेली आहे. त्याचं नाव आहे ध्यान, सामुदायिक ध्यान.
सामुदायिक प्रार्थना कशा करताय? सामुदायिक प्रार्थना संघटन आहे. गावातल्या लोकांचं संघटन एकत्र व्हावं, एकत्र यावे, बसावे, चिंतन मंथन करावं, याच्याकरता सामुदायिक प्रार्थना आहे. प्रार्थनेत शिस्त आहे, भजन आहे, गायन आहे, नामधून आहे, ग्रामगीता वाचन आहे. मी विचारी शिक्षक जन त्यांनी वाचावी ग्रामगीता पूर्ण. ग्रामी विचारी शिक्षक जन असले तर गावाचा उद्धार होऊ शकतो. या पद्धतीची ओवी आहे. सर सह उद्घाटन आहे. मी सर झाडीपट्टीमध्ये वर्षाला एकोणीसशे त्र्याण्णव ते नव्याण्णव पर्यंत होतो. झाडीपट्टीत नाटकं खूप चालतात. वर्षाला तिथं पन्नास नाटकाचे केंद्र आहेत. हा भाग नाटकाला खूप प्रिय आहे, नाटकप्रिय एरिया आहे हा. हे जे आमचं बल्लारशा सुटलं आणि कोठारी लागला का इकडे झाडीपट्टीचा हवा लागतो. झाडीपट्टी, झाडी बोली, नाटक, दंडा, दंडीगान, भिशी भिशी सोंग अशा अनेक कलाकृती या भागामध्ये लोकांनी जपासून ठेवल्या आहे. ही लोकसंस्कृती जपासून ठेवली आहे. आणि वंदनीय महाराजांनी सुद्धा ही लोकसंस्कृती बोली आपल्या भाषेमध्ये, आपल्या भजनांमध्ये आणलेली आहे. मनी नाही भाव देवा मला पाव, देव अशान भेटायचा नाही रे. चांदीचा देव त्याला चोराचं भेव. भय म्हटलं का? प्रमाण भाषेत काय शब्द आहे? भय. पावडे सर महाराजांनी काय वापरला? भेव. भेव हा आपला शब्द आहे झाडीचा. सोन्या चांदीचा देव त्याले चोराचं भेव. मग झाडी बोली आणली की नाही महाराजांनी आपल्या भजनांमध्ये, आपल्या साहित्यामध्ये? म्हणजे महाराजांचं किती प्रेम आपल्यावरती होतं. आपलं आदिवासी गाव आहे. काय ओवी आहे बा ग्रामगीतेमध्ये आपल्यासाठी? जास्तीत जास्त आदिवासी बंधू या गावचे नागरिक आहे. काय लिहिलं आहे? गरीब बिचारी आदिवासी जाती, झाड पालेची नेसवणी राहते, कित्येकांची वस्ती असते झाडाखाली. महाराजांनी लिहिलाय, चित्रण केलाय. गरीब बिचारी आदिवासी जाती, झाड पालेची नेसवणी राहते, कित्येकांची वस्ती असते झाडाखाली. अरे आपल्याने वकील दोघ जण आहे, ते बोलले हे दोघ जण किती बढिया वाटलं. ताई आमच्या बसल्या आहे. कोणता अध्याय याच्यासाठी आहे? केंद्रीय अध्याय कोणता आहे याच्यासाठी? विसावा अध्याय, महिला अध्याय आहे यांचा, आहे का नाही? काय म्हटलं आहे? जैसी मुलांची संघटित सेना तैशीच महिलांची असावी संघटना. बाया कसा आगाऊपणा करते गावनात, कोणी शहाणपणा करू शकत नाही. याचं नाव आहे गुरुदेव सेवा. खूप काही सांगता येईल. ते अहिरीचे बाबाजी भेटले, ते असे म्हणाले.
लोक बुवाबाजी करणारे लोक आहेत, त्यापासून तुम्ही दूर राहा. आपल्या गावाचे बोर्ड लावायचे, गुरुदेव सेवा मंडळ सुरगाव करत आहे. ती ऊर्जा आहे, आम्हाला काही मिळत नाही, पण जी ऊर्जा जी मिळते ना ती ऊर्जा आपली अतिशय कामाची आहे आणि आपलं जीवन चांगलं होते याच्यासाठी इथे येणे आहे. कोणी काही म्हणते टीका होऊ द्या, टीका करणारे लोक जागोजागी राहतात, जागोजागी राहतात, त्याची काळजी करू नका टीका होते म्हणून. आपण आपलं काम सोडू नका. एक दिवस टीकाकार तुमच्या पाठीमागे म्हणते की नाही चांगलं ते काम करतायत, काही चिंता करण्याची गरज नाही आहे. अधिक मी असं म्हणतो, टीका केल्याने आपण शुद्ध होतो, आपण चांगला विचार करतो, नाही बा आपण कुठं चुकत असतो तर पुन्हा दुरुस्त करतो, पुढं आपण असं होऊ देत नाही, याची काळजी घेतो. नापास झालं तर गुरुजी पास करण्यासाठी पण अभ्यास करतो की नाही, तसा पुन्हा पुन्हा आपण अभ्यास करतो, नाही नाही की आपण दुरुस्त झालं पाहिजे, अधिक चांगलं झालं पाहिजे. आपण प्रचारक आहोत, लोक आपल्याकडे पाहतात, आपलं ऐकतात. त्यामुळे तरी ते राजेंद्रने नाही का या भागामध्ये जे लोकांच्या मंडळाचे सातबारे करून दिले, राजेंद्रचं, विश्वास भाऊ सूरचं, आपले जे शेंडेजी आहे, आपले पावडे सर आहे, मणिमामा आहे आमचे, आणि विशेषतः आपले मत्ते सर आहे, या सर्वांचा आपण जरा टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन आपण करूया. मित्रांनो, हे बघा, आपल्या भागामध्ये खूप काही करता येईल. स्वच्छता अभियान वापरा, परंतु खूप असं मंडळ स्थापन केलं म्हणून वेगाने लागायचं मग निराश होऊन असं नाही करायचं. हळूवार पद्धतीनं काम करा, विचारपूर्वक काम करा. आम्ही गायडन्स करतो, तुमच्या आम्ही पाठीशी राहतो आणि तुमच्या कार्याला सदोदित शिक्षक वर्ग तर राहतातच, पण तहसीलदार आहे, पोलीस स्टेशनचे लोक आहेत, सगळे लोक सहकार्य, त्यांना माहीत आहे महाराजांचं कार्य कशा प्रकारचं आहे, सर्वांना घेऊन चालणारं आहे. त्यामुळे तुमच्या नेहमी पाठी तुम्ही सोबत कोणतंही काम चांगलं हाती हाती घ्या, ते कधीही तुम्हाला नाही म्हणणार नाही. हा विश्वास सेवा मंडळाचा आहे. आणि म्हणून ज्या पवित्रतेने कुळ पावन तो देश जेथे हरीचे दास जन्म घेती, महाराजांनी स्वतःला कधीही संत म्हणून लिहून घेतलेलं नाही आहे. ती सही पहा महाराज ग्रामगीतेवरती आहे, पहिल्या अर्पण पत्रिकेच्या खाली सही आहे. काय लिहिलंय महाराजांनी? तुकड्या दास. स्वतःला कधी त्यांनी संत लिहून घेतलेलं नाही आहे. हरीचे दास जन्मा घेते असा हा भारत देश आहे. आणि या देशामध्ये आपण सगळे जन्मलो, चांगली संस्कृती आहे आपली, त्या संस्कृती जतन केलं पाहिजे. या संस्कृतीचा अभ्यास वंदनीय महाराजांनी केला आणि तुम्हा आम्हाला या संस्कृतीचा विचार दिला आणि पुढे पुढे नेण्यासाठी जी ऊर्जा महाराजांनी साहित्याच्या माध्यमातून दिलेली आहे त्या ऊर्जाने आपल्याला पुढे जायचं आहे. जैशी गंगा वाहे तैसे ज्याचे मन, भगवंत जाणे जाण त्याचे अंगी, हे तुकाराम महाराजांचं वाक्य आहे. ही अवस्था येण्यासाठी ग्रामगीतेचं वाचन, ध्यानाचं अंगीकरण, प्रार्थनेचं जे कार्य आहे हे सतत करत राहा, नवयुवकांना जोडत राहा. उन्हाळी शिबिर आपल्या मुलांना घेता येईल, त्यांनाही आपल्या चांगल्या मार्गी लावता येईल. कारण का असतं, जीवन इतकं सोपं नाही आहे. अनेक अडचणी संकट येत राहतात आणि ते संकटावर मात करण्याची ताकद आपल्याला असली पाहिजे. आणि महाराज सांगतात एका ठिकाणी, भवसागर कठीण घोर षडरूपी कडती जोर, तुकड्याची नाव पार स्थिर होऊ दे, मंगलमय नाव तुझे सतत गाऊ दे, सतत गाऊ मध्ये आध्यात्मिक, सांस्कृतिक, सामाजिक हे मंडळ आहे. या कार्यामध्ये आपण योगदान देऊया. तुम्हा सर्वांचं कौतुक करतो. तुम्ही लोकांपर्यंत आपण पोहोचूया, ठीक आहे. आणि झाडीपट्टीचा भाग आहे, तिकडचं वेगळं वातावरण आहे, ते वातावरण टिकवण्यासाठी सेवा मंडळाच्या कार्यात सगळ्यांनी योगदान द्यावं असं एवढे आवाहन करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद. आणि मंडळाला पुस्तक द्यायचं आहे गाडगे.